नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आवक झालेली आहे मित्रांनो अं, शंभर साधनं, शंभर ते सव्वाशे बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. डागी बघू शकता, डागीची क्वालिटी. माऊली, डागी कांदा का बदलले आपला?
तीनशे सव्वीस रुपये.
तीनशे सव्वीस रुपये. ठीक आहे, तीनशे सव्वीस रुपये. भाव का गेले माऊली कांदे आपले?
आठशे एक्क्याण्णव.
आठशे एक्क्याण्णव रुपये. एक मिनिट थांबा. पिकअप मधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, आठशे एक्क्याण्णव. रिक्षामधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न साईज बघू शकता. गोल्टी मिक्स आहे, ॲव्हरेज माल. माऊली, भाव काय झाले आपले? नऊशे दोन रुपये. नऊशे दोन रुपये. कलरमध्ये छोटा हत्तीमधला माल बघू शकता. कलरमध्ये पंचेचाळीस पंचावन्न प्लस. मापारी पाटील, कांदे का भाव गेले आपले?
एक हजार एक्क्याण्णव.
एक हजार एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, एक हजार एक्क्याण्णव रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, आपले कांदे का भाव गेले?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास रुपये.
हम्म.
ठीक आहे, अकराशे पन्नास रुपये.
जाते गाव टेंभी.
जाते गाव टिंबीचे का?
हा.
नाव काय म्हटले दादा?
राजेंद्र कडू काळे.
काळे पाटील आहे. ठीक आहे. अं, भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं होतं?
आहे घरोजी बियाणं.
<coughs> गरोज आहे का?
हम्म.
ठीक आहे, अकराशे एकोणचाळीस रुपये. ओके.
गोल्टी.
गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. रिक्षामधली गोल्टी. माऊली, गोल्टी का भाव गेली?
गोल्टी सहाशे एकसष्ट रुपये.
सहाशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. सहाशे एकसष्ट रुपये. कुठली गोल्टी, कुठली?
नऊ.
नऊ.
हो.
सहाशे एकसष्ट रुपये. ओके. डागी कांदा आहे रिक्षामधला. डागीची क्वालिटी बघू शकता. डागी का भाव गेले?
दोनशे त्र्याहत्तर रुपये.
दोनशे त्र्याहत्तर रुपये. ठीक, दोनशे त्र्याहत्तर रुपये.
काय मारलं शेतकऱ्याला?
कमी गेले का वाढव गेले आपले?
कमी गेले.
कमी गेले का?
हो.
किती जायला पाहिजे डागी?
कमीत कमी पाचशे तरी जायला पाहिजे, पाचशे साडेपाचशे रुपये.
पाचशे रुपये अपेक्षा होती आपल्या डागीची.
दोनशे त्र्याहत्तर. ओके, भावपट्टी द्या.
भाडं सुद्धा सुटलं नाही.
दोनशे त्र्याहत्तर. भाडं नाही निघालं.
भाडं नाही निघालं, काय करणार आहे?
बरोबर. दोनशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. डागी कांदा बघू शकता. पिकअप मधला माल आहे, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे.
चौदा रुपये जाल माल. बारा बाराशे सत्तर.
काय भाव झाले माऊली? बाराशे सत्तर रुपये. कुठलं कांदा कुठलं आहे?
गोदेगाव.
बाराशे सत्तर रुपये.
भुजाट.
भुजाडे पाटील. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं?
बेला.
बेलच आहे का? बाराशे सत्तर. ते मारला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे डबल पत्तीमध्ये. माऊली, आपले का बघेल कांदे? एक हजार पासष्ट. ठीक आहे, एक हजार पासष्ट रुपये. आवरेज माल आहे, रिक्षा मारला
एकच नंबर. अरे.
जे अरे बघू शकता क्वालिटी मालाची. पन्नास ते साठ प्लस आहे. माऊली, आपले का गेले कांदे?
तेरा अडोतीस.
तेराशे अडोतीस. तेराशे अडोतीस रुपये.
साई कृपा.
साई कृपा. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुतीचे का?
लेट झाले काय ते?
नाव काय म्हटले?
भोकरे पाटील.
भोकरे पाटील. ठीक आहे. तेराशे अडोतीस.
अडोतीस.
भावपट्टी द्या ना.
ही एक लई वरची नको पट्टी टाकू, हे पार चौदाशेची, मग बाहेर कमीत कमी पट्टी टाकायची.
तेराशे अडोतीस रुपये.
आपली आवक करते बरं.
ट्रॅक्टर मारला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काका, काय बघेल कांदे आपले?
चौदाशे नऊ रुपये.
चौदाशे नऊ रुपये. चौदाशे नऊ रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गोदेगाव.
गोदेगावचे का?
अशोक भोकरे.
भोकरे पाटील आहे. ठीक आहे. चौदाशे नऊ रुपये. बियाणं कोणतं होतं काका?
गरवा.
घरगुती.
गरवा हा घर घरगुती.
गरवाचं गरवाचं. ठीक
सरपंच लक्ष राहू द्या.
आहे. रिक्षा मारला माल आहे, आवरेज माल. पंचेचाळीस पंचावन्न प्लस बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये. दादा, काय होईल कांदे आपले?
एक हजार बेचाळीस.
एक हजार बेचाळीस.
बेचाळीस.
ठीक आहे, एक हजार बेचाळीस रुपये. आवरेज माल आहे रिक्षा मारला. पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. आपले का हो गेले?
एक हजार दोन.
एक हजार दोन रुपये.
दोन.
ठीक आहे, एक हजार दोन रुपये.
भावपट्टी नाही टाकत का?
आवरेज माल आहे रिक्षा मारला. <coughs> डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस साठ मध्ये प्लस बघू शकता. दादा, काय भाव गेले कांदे आपले?
एक हजार एकावन्न.
हा, एक हजार एकावन्न रुपये.
एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न रुपये.
ट्रॅक्टरमधला माल आहे, डबल पत्तीमध्ये आवरेज माल, पंचेचाळीस साठ प्लस आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काका का भाव कांदे आपले?
हे काय पावतीच काय
किती गेले? पावती देता डायरेक्ट. ठीक आहे, तेराशे एकावन्न रुपये.
हे नाव
ओके, नाव दादासाहेब निक्कम पटेल. ठीक आहे. कुठलं कांदा कुठलं काका?
जागेवर लागेल.
जागेवरचे.
कॅन कोणता आपला?
बियाणं कोणतं होतं?
बियाणं गजाननचं होतं.
गजाननचं आहे का? ठीक आहे. कसं काय टिकाल बियाणं?
चांगली क्वालिटी.
चांगलं आहे का? अजून किती राहील मला आपला?
पन्नास टक्के आहे.
पन्नास एक क्विंटल राहील शिल्लक. तेराशे एक्कावन्न रुपये. ओके. रिक्षामधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी, मिडियम माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न. किती गेले दादा कांदे आपले?
एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस रुपये. एक हजार पस्तीस. ध्यान भावपट्टी एक हजार पस्तीस. ओके, धन्यवाद. ट्रॅक्टर मधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न आहे, बघू शकता क्वालिटी मालाची, बिस्किट कलर मध्ये. ओ माऊली, किती गेले? किती गेले कांदे? कांदे किती गेले? आठशे. आठशे रुपये.
कोण आहे?
मीडियम साईज मित्रांनो, छोटा हत्तीमधला माल आहे, मीडियम साईज बघू शकता. माऊली किती गेले कांदे आपले?
रुपये गेले सातशे.
हा, सातशे रुपये. ठीक आहे, सातशे रुपये गेले, बघू शकता.
सातशे रुपये. आपल्याकडे यावर आपल्याकडे
रिक्षामधला माल आहे, आवरेज माल
तेराशे
बघू शकता क्वालिटी मालाची,
अडुसष्ट.
पन्नास ते साठ प्लस आहे. किती गेले दादा कांदे आपले?
तेराशे अडुसष्ट.
तेराशे अडुसष्ट रुपये.
गजानन बी.
गजाननचं बी आहे का? ठीक आहे, तेराशे अडुसष्ट रुपये. कुठलं कांदा कुठला आहे?
कापूस वाढव.
कापूस वडगावचे का? हो, तेराशे अडुसष्ट. छोटा ते मधला माल आहे, आवरेज माल बघू शकता, पन्नास ते पासष्ट प्लस आहे. मालाची क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. काका काय भाव गेले कांदे आपले?
चौदा आठ
चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे?
इथलंच आहे.
इथलेच आहे का? चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं होतं?
काय सांगता नाही येत, घरचंच बियाणं होतं काय.
घरचंच आहे का?
हा,
किती अजून माल शिल्लक?
मला आता थोडा आहे.
थोडं राहिलं का?
मग काय.
भावपट्टी द्या ना.
नाव काय म्हटले?
सोपान कारभारी गोरे.
गोरे पाटील. ठीक, चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. ओके, धन्यवाद.
चला इकडं चला.
जे अरे मीडियम माल आहे मित्रांनो, छोटा ते मला कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची.
गोल्टी बाराशे.
किती गेले आपले? बाराशे रुपये.
गोल्टी मिक्स.
बाराशे रुपये. गोल्टी मिक्स. रिक्षामधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न आहे. आपलं डागीमध्ये बघू शकता, मिक्स आहे डागी. दादा किती गेले आपले कांदे?
पावणे तीनशे.
पावणे तीनशे रुपये. पावणे तीनशे रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये. बघू शकता मित्रांनो, शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी.
ठीक, मीडियम माल आहे, पिकअप मधला आवरेज माल आहे,
हा मिडियम आली, मिडियम तेज. ओ ते बा पंधराशे ऐंशी रुपये राहिले.
बघू शकता.
तेव्हा मिडियम तेज पंधराशे ऐंशी.
काका किती गेले कांदे आपले?
नऊशे.
नऊशे. नऊशे रुपये. आवरेज माल आहे, ट्रॅक्टर माल पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. आपले किती गेले?
नऊ सत्तर.
नऊशे सत्तर, चौदाशे सत्तर, चौदाशे सत्तर रुपये.
चौदा चौदा सत्तर.
कुठला काका कांदा? कसलीचे आहे का? नाव काय म्हटले?
सूर्यभान सुंबे.
शिंदे पाटील.
सुंबे सुंबे.
बरं, किती अजून माल शिल्लक आपलं?
पन्नास साठ.
पन्नास साठ क्विंटल आहे का अजून? बियाणं कोणतं होतं?
हे आठशे.
अक्षयचं आहे का? भावपट्टी द्या ना. चौदाशे सत्तर रुपये. ठीक, चौदाशे सत्तर रुपये. कसं काय टिकायला बियाणं? बियाणं कसं काय टिकायला अक्षयचं?
चार वर्ष वापरतो मी.
चौदाशे सत्तर रुपये. चार वर्षापासून वापरते. ओके, धन्यवाद. चौदाशे सत्तर रुपये. रिक्षा मधला माल आहे, आवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. भाव का गेले काका आपला? दादा कांदे का हो गेले आपले?
तेराशे सव्वीस.
तेराशे सव्वीस रुपये. भावपट्टी द्या ना. तेराशे सव्वीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे? पडेगावचे का? ओके, तेराशे सव्वीस रुपये.
पंधरा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पंधरा दहा पंधरा अकरा पंधरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पन्नास एक्कावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठरा पंधरा एकोणसाठ पंधरा साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर शहात्तर नव्वद पंच्याण्णव शहाण्णव पंधराशे शहाण्णव रुपये कृष्णा.
चार रुपयाचे मामाला नसतं सोळाशे मामाला शंभर टक्के.
पंधराशे शहाण्णव रुपये. पंधराशे शहाण्णव रुपये.
आणि आठशे रुपये सरपंच.
पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे.
आठशे अकरा बारा तेरा चौदा आठ चौदा आठ पंधरा आठ सोळा पंचवीस सव्वीस तीस पस्तीस पन्नास रुपये आठ एकावन्न बावन्न आठ बावन्न. माल अच्छा आहे पिकअप क्वालिटी. आठशे साठ.
काटा जागेवर आहे का? काटा जागेवर.
आठशे साठ रुपये एक दोन आठशे साठ रुपये संकेत आठशे साठ रुपये.
आठशे साठ रुपये. आपले बा भावपट्टी द्या ना. पंधराशे शहाण्णव रुपये.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा हजार सोळा पंचवीस सव्वीस तीस पस्तीस छत्तीस पन्नास एकावन्न साठ सात आठ चौदा बारा बारा तेरा चौदा पंधरा बारा सोळा बारा वीस पंचवीस सव्वीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास एकावन्न बारा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ बारा साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेराशे रुपये. एक रुपया तेरा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा अकरा तेरा बारा तेरा बारा तेरा बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस तेरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस तेरा बावीस तेरा बावीस रुपये. गुरुकृपा तेरा बावीस.
तेराशे बावीस रुपये.
लिखो नऊशे रुपया. अकरा पन्नास बाराशे आले बाराशे बारा पन्नास रुपये बारा एकावन्न बावन्न तेराशे रुपये तेरा एकावन्न तीन पन्नास तेरा पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ तेरा एकसष्ट अं, देऊ का घ्यायचं घ्यायचा तेरा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट पासष्ट सहा सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव चौदा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा चौदा अकरा चौदा बारा तेरा चौदा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस चौदा वीस एकवीस बावीस तेवीस चौदा चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चौदा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस चौदा अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये एक्केचा एक्केचा चौदा एक्केचा कृष्णा.
चौदाशे एक्केचाळीस.
काकाजी लिखो हजार रुपया हजार रुपये एक अकरा बारा पन्नास रुपये सातशे रुपये एक दोन सातशे रुपये सातशे रुपये
चौदाशे सत्तावीस रुपये.
सातशे रुपये सातशे रुपये साई कृपा
भावपट्टी का दादा? भावपट्टी का?
आठशे रुपये.
चौदाशे सत्तावीस रुपये.
वडा गाडी वडा गाडी वडा गाडी वडा.